देशपातळीवरील अबॅकस स्पर्धेमध्ये प्रतिक चव्हाण व अर्जुन शिंदे देशात प्रथम. नॉवेल अबॅकस अकॅडमी अहिल्यानगर आयोजित देशपातळीवरील अबॅकस स्पर्धेत अकॅडमीच्या अनेक विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं. या ऑफलाईन आणि ऑनलाईन स्पर्धेमध्ये चॅम्पियन ऑफ ऑल चॅम्पियनचा बहुमान कनिष्ठ गटामध्ये धानोरा केंद्रातील प्रतिक चव्हाण याला, तर वरिष्ठ गटात हैदराबाद केंद्रातील पुणे स्थित अर्जुन शिंदे यानं पटकावला. एकूण शंभर गणिते असलेल्या परीक्षेसाठी दहा मिनिटांचा वेळ दिला होता. यामध्ये अनेक जण चॅम्पियन, विनर, प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक मिळवणारे विद्यार्थी आहेत. बक्षीस वितरण समारंभ अहिल्यानगर येथे पार पडला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सचिन सदाफळ होते. त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अबॅकसचं महत्त्व नमूद केलं. नॉवेल अबॅकसच्या संचालिका सौ ज्योती विक्रम जांभळे यांनी सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं आणि गेल्या एकोणावीस वर्षांपासून नॉवेल अकॅडमी अबॅकसच्या क्षेत्रात करत असलेलं कार्य नमूद केलं. डॉक्टर विक्रम जांभळे यांनी शास्त्रीयदृष्ट्या मुलांची बौद्धिक क्षमता अबॅकसनं कशी वाढते, मुलांची अंकगणितातील कौशल्य, एकाग्रता आणि स्मरणशक्ती तसेच मेंदूची कार्यक्षमता कशी वाढते याबद्दल सविस्तर असं मार्गदर्शन केले. तसेच श्री संजय भापकर सरांनी आजच्या काळामध्ये मुलांचा सर्वांगीण विकास अबॅकसनं कसा साधायचा याबाबत विद्यार्थ्यांना आणि पालकांना मार्गदर्शन केलं. या स्पर्धेमध्ये एकूण दोनशे पन्नास विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. परदेशातून काही विद्यार्थ्यांनी ऑनलाईन माध्यमाद्वारे ही परीक्षा दिली होती. सर्व विजेत्या विद्यार्थ्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. Bureau report, J D Maharashtra news, Ahilyanagar प्रतिनिधी रमेश खेमनर.